नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the Kaizen competitive फोरममध्ये आपलं स्वागत आहे. आज या ठिकाणी आपण महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे TET साठी सामाजिक शास्त्र या विषयाचा काय करणार आहोत आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. टोटल तुम्हाला समाजशास्त्र यामध्ये तुम्हाला 60 मार्काच काय केलं जातं या ठिकाणी प्रश्न विचारले जातात. त्यापैकी आज आपण काय करणार आहोत या ठिकाणी 30 प्रश्नाचं काय करणार आहोत आपण डिटेल एक्सप्लेनेशन या ठिकाणी घेणार आहोत. बरोबर. या ठिकाणी आपण काय घेतलं 2018चं काय करला घेतलेला आहे, म्हणजे समाजशास्त्र काय Paper 2 मध्ये तुम्हाला विचारले जातात. 9-18चा आपण पेपर या ठिकाणी घेतलेला आहे, त्यातले पार्ट 2 या ठिकाणी आपण काय घेणार आहोत. बरोबर. आणि पार्ट 2 मध्ये काय असणार 120 ते किती 150 पर्यंत, म्हणजे 121 ते 150 पर्यंत तुमच्या ठिकाणी काय असणार क्वेश्चन या ठिकाणी आपण डिटेल अनालिसिस एक्सप्लेनेशन काय घेणार आहोत. तरी आपण बरेच जे काही समास असेल मराठीमध्ये मराठी सुद्धा आपण काही लेक्चर लास्ट our revision काय केले तुमच्यासाठी आपण अपलोड केलेले आहेत. आणि जे काही शब्दार्थ संग्रह आहेत जे परीक्षेत वारंवार विचारले जाणारे शब्दसंग्रह आहे ते सुद्धा आपण काय केले आपल्या यूट्यूब चॅनलला काय केलं आपण अपलोड केले. प्लेलिस्टमध्ये तुम्ही काय करू शकता ते बघू शकता. तुमचे आगामी येणारे TET 2025 साठी तुम्हाला काय 100% ते युजफुल ठरणार आहे, कारण तेच वारंवार वारंवार रिपीट केले जातात. पेपर कसं सॉल्व्ह करायचं काय करायचं हे सुद्धा आपण डिटेल एकदम व्यवस्थित तुम्हाला काय उत्तरापर्यंत कसं पोहोचायचं, कसं उत्तर काढायचं, एखाद्या गोष्टीची माहिती जरी उत्तर नसेल तर कसं सॉल्व्ह करायचं हे सुद्धा आपण काय केलं डिटेल एक्सप्लेनेशन सांगलेलं आहे. कारण मागील मी काही वर्ष झालं काय MPSC अभ्यास करतोय, तेच तुम्हाला माझा अनुभव तुम्हाला या ठिकाणी मी सांगण्याचा प्रयत्न करत आहोत. मागील 5-7 वर्ष झाले मी स्टडी या ठिकाणी MPSC करत आहोत, तेच तुम्हाला काय करतो आम्ही इथे व्यवस्थित तुम्हाला सांगण्याचा ठिकाणी प्रयत्न करतो, माझा जे काय अनुभव असेल तर. चला आपण काय करू, जे as it is question paper आहे तो क्वेश्चन पेपर या ठिकाणी आपण काय करू घेऊ. या ठिकाणी 18 पेपर झाला मराठी माध्यमात झाला त्या ठिकाणी आपण घेतलेला आहे. हा पेपर जे अशा ठिकाणी जे आहे पुन्हा 6वी ते 8वी साठी समाजशास्त्रासाठी असतो. बघा 150 मिनिटासाठी काय असतात, 150 प्रश्न या ठिकाणी तुम्हाला गुण या ठिकाणी असतात. त्या ठिकाणी बघा समाजशास्त्र विषयामध्ये काय असतात 91 ते 50 असे विषय तुम्हाला तिथे ठिकाणी काय केले प्रश्न विचारले जातात. 60 मार्क टोटल असतात. त्यातील आपण काय करणार आहोत त्या ठिकाणी 30 प्रश्न या ठिकाणी बघणार आहोत. म्हणजे काय 121 ते काय करणार 150 असे आपण काय करणार भाग 2 मध्ये काय ठिकाणी पाहणार आहोत. भाग 1 आपण लवकरच आपला पुढे येईल. चला तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला इथे ठिकाणी काय नोटिफिकेशन मिळत राहतील या ठिकाणी. बरोबर. जुने क्वेश्चन पेपर करणे फार महत्त्वाचे आहे, कारण त्याचे अनालिसिस केल्यानंतर आपल्याला काय होते, प्रॉपर अनालिसिस केल्यामुळे काय होते की आपल्याला कोणत्या प्रकारे अभ्यास करायला पाहिजे काय नाही. इतर 3 ऑप्शनचा सुद्धा काय करणं तुम्ही व्यवस्थित अभ्यास करणे गरजेचे आहे. आपल्याला जेवढे शक्य होते तेवढं आपण काय करू व्हिडिओ इथे एक्सप्लेनेशन देण्याचा प्रयत्न करत आहोत. ठीक आहे. तर चला या ठिकाणी काय आला पहिला क्वेश्चन बघूया. या ठिकाणी महाराष्ट्रात सर्वात जास्त काय आहे लिंग गुणोत्तर कुठं आहे असा प्रश्न आहे. ठिकाणी सर्वात जास्त लिंग गुणोत्तर या ठिकाणी विचारलेला आहे. सर्वात जास्त लिंग गुणोत्तर कुठं आहे, रत्नागिरी या ठिकाणी तुमच्या ठिकाणी असणार आहे.
सर्वात जास्त कुठे आहे? रत्नागिरी इथे आहे, म्हणजे किती? 1122 या ठिकाणी आहे. सिंधुदुर्ग इथे किती असणार आहे तुमचं? 1036 या ठिकाणी असणार आहे. आता ह्या राज्यात इकडंच ह्याच जिल्ह्यामध्ये का सर्वात जास्त लिंग गुणोत्तर आहे? ह्या जिल्ह्यातील जे काय व्यक्ती आहेत, म्हणजे जे पुरुष आहेत, ते कामानिमित्त काय झाले, मुंबईकडे काय झाले, स्थलांतरित झाले. त्यामुळे तिथे काय झाले, पुरुषाचं प्रमाण कमी, स्त्रियाचं प्रमाण कमी. लिंग गुणोत्तर आपण स्त्री पुरुषाची तुलना करून काढत असतो या ठिकाणी. ह्या काय झालं, सर्वात जास्त असं विचारलं. त्यामुळे लक्षात ठेवताना तुम्ही पहिले दोन लक्षात ठेवले तर बास झाले, जास्त लक्षात ठेवण्याची गरज आहे, कारण नेहमी काय करतं, कमी आणि जास्त या ठिकाणी काय करायचं असं विचारले जातात या ठिकाणी. तर सर्वात कमी कुठं असतं? सर्वात कमी कुठं असतं मित्रांनो? मुंबई उपनगरला तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. किती असतं? 834 तुम्हाला या ठिकाणी 864 असे काहीतरी 834 अशा ठिकाणी आहे. ते तुम्ही काय करा, बघून घ्या व्यवस्थित. सर्वात कमी या ठिकाणी असते, बरोबर, मुंबईला. कारण मुंबईलाच का कमी आहे तिथं? तर काय झालं मुंबईला, मुंबईला का कमी आहे? तर मुंबईला तिथं काय झालं, पुरुषाचे प्रमाण जास्त वाढलेलं आहे. त्यामुळे काय झालं, मुंबईला तिथं स्त्रियांचं प्रमाण कमी आणि पुरुषांचं प्रमाण त्या ठिकाणी जास्त झाले. त्यामुळे लिंग गुणोत्तर सर्वात कमी कुठे आहे? मुंबईला आहे. आणि सर्वात जास्त का? तर इथं स्त्रियांचं प्रमाण जास्त आणि पुरुषाचं प्रमाण कमी असं आहे. चला घ्या पुढे. काय झालं 122 बघा प्रश्न. राज्यातील एक नवी रेल्वे ही गाडी म्हणजे काय असतं? फिरता राजमहाल या ठिकाणी असं म्हटलं जातं. यालाच काय म्हटलं? डेक्कन ओडिसी. असं ज्यांनी बेसिक बुक केले असते, स्टेट बोर्ड केले असते, स्टेट बोर्डमध्ये ॲज it is question आहे. कसा? ॲज it is असा क्वेश्चन तुम्हाला या ठिकाणी विचारलेला आहे. डेक्कन ओडिसी विचारलेला आहे प्रश्न तुम्हाला, बरोबर, डेक्कन ओडिसी. तर महाराष्ट्रात खालपैकी कोणत्या ठिकाणी भारत संशोधन केंद्र नाही? आणि हे जे आहे डेक्कन ओडिसी, डेक्कन ओडिसी कोणाकोण चालू केलं मित्रांनो? महाराष्ट्र पर्यटन कोण असतं? महाराष्ट्र पर्यटन. नंतर कोण असतं? प्लस भारतीय रेल्वे असते. कुणाचं? रेल्वेद्वारे सुद्धा या ठिकाणी घेतलं. आणि दुसरं अजून कुठलं आलं तुमचं? पर्यटन मंत्रालय, म्हणजे केंद्रीय पर्यटन मंत्रालय जे असतं त्याने काय केलं जाते, त्यांच्या संयुक्त विद्यमान या ठिकाणी चालू केलं असते. कुठून कुठं धावते मित्रांनो? तर मुंबई, अजिंठा लेणी, वेरूळ, कोल्हापूर, गोवा, रत्नागिरी या मार्गे काही ते धावते. हे सुद्धा तुम्ही लक्षात घेणे गरजेचे आहे या ठिकाणी. तर चला पुढे बघू. तर महाराष्ट्रात खालीपैकी कुठे भात संशोधन केंद्र नाही या ठिकाणी, भात संशोधन केंद्र नाही अशा ठिकाणी विचारले. कुठे आहे मित्रांनो? ते अलिबाग या ठिकाणी आहे ते, बरोबर, अलिबाग या ठिकाणी आहे. अलिबाग या ठिकाणी नाही तर कर्जत, खोपोली आणि रत्नागिरी या ठिकाणी तुम्हाला काय मिळतील? भात संशोधन केंद्र या ठिकाणी काय तुम्हाला पाहायला मिळतील या ठिकाणी, बरोबर. नेक्स्ट 124 वा 124 म्हणजे काय? विभाजित वर्तुळ ही आकृती आहेत. विभाजित वर्तुळ ही काय आकृती आहे असं सांगितले. कुठली आकृती आहे? ही डॅडॅश आकृती आहेत. म्हणजे कुठली असते मित्रांनो? ते आली द्विमिती आकृती या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतील. द्विमिती आकृती असते. आता काय नसेल काय येते बघा. तर एकमिती आकृती म्हणजे काय असते? एकमिती आकृती म्हणजे रेषा आणि स्तंभलेखा असते या ठिकाणी. काय असते? एकमिती आकृती म्हणजे काय असते? रेषा असते. रेषा म्हणजे स्तंभलेखा आपण आखत असतो जे ग्राफ काढताना वगैरे, बरोबर या ठिकाणी. आणि द्विमितीचे अजून वेगवेगळे प्रकार कुठले आहेत बघा. द्विमितीचे जे काही प्रकार आहेत ते कुठले येतात? तुमका चौकोन येतात, बरोबर. चौकोन सुद्धा या ठिकाणी येतात तुमच्या. नंतर काय येतात? आयत सुद्धा या ठिकाणी काय येतात? येतात त्याच्यामध्ये द्विमितीमध्ये. आता त्रिमिती आकृती म्हणजे काय असतो मित्रांनो? घन असतो, बरोबर. आपण काय असतं, तिन्ही बाजू आपल्याला दिसल्या पाहिजे अशा ठिकाणी असतो, बरोबर. घन घेतलेला असतो. समजा काडीपेटी आपण जे काय वापरतो, बॉक्स वापरतो, बरोबर. एखादा बुक घेतला आपण, मोठा ठोकळा बुक पुस्तकाच घेतला, बरोबर. किंवा एखादा बॉक्स घेतला असेल कुठला, आयताकृती असो, चौकोन कृती असो, असं काय केलं आपण ते काय घेतला, बॉक्स जर घेतला, घन घेतला तर आपण काय करतो, आपल्या तिन्ही बाजू दिसतात, म्हणजे त्रिमिती आकृती दिसत असते, बरोबर. मग वर्तुळ तुम्हाला समजलं असेल, वर्तुळ काय येतं, कुठलं कुठलं येतं, द्विमिती आकृती या ठिकाणी वर्तुळ येते. म्हणजे चौकोन आयत सुद्धा या ठिकाणी तुमचे येतात. 124 क्वेश्चन या ठिकाणी बघा. अंदमान निकोबार बेटे हे दोन वेगवेगळे काय समूह आहेत, एका खोल खाडीने विभागले गेले आहेत, त्या खाडीस काय असं म्हटले जातं? अंदमान निकोबार बेट असतात, बरोबर. काय म्हटलं जातं ना, 10 अक्षांश खाडी असं म्हटलं जातं. 8 दिले, 9 दिले, 10 दिले, 11 असं दिले, वेगवेगळ्या दिलेल्या आहेत त्यांनी या ठिकाणी, बरोबर. त्याला काय म्हटलं जातं? 10 अक्षांश खाडी असं ठिकाणी काय जातं म्हटलं जातं. तर बघा, गर्हजात डोंगरांनी काय केलेलं आहे, राज्य डॅडॅस राज्याचा वायव्य भाग या ठिकाणी काय केलेला आहे, व्यापलेला आहे. गर्जत डोंगर कुठे आहेत मित्रांनो? या ठिकाणी बिहार, झारखंड या ठिकाणी येत, कुठे येतात ते? ओडिसा या ठिकाणी काय येतात तुमचे येतात. आणि काय केले त्या प्रदेशात काय झालंय ते ब्राह्मणी आणि वैतरणा या दोन नद्यांनी काय केलेले हे या नद्या प्रदेशात येतात. कुठले येतात? ब्राह्मणी आणि तुमचं कुठलं वैतरणा नदीच्या प्रदेशामध्ये या ठिकाणी येतात. त्याला काय म्हणतात? दख्खनच्या पठाराचा सुद्धा काय असतो भाग असतो. दख्खनच्या पठाराचा जो असतो त्याचा काय होतो पूर्वेकडील भाग या ठिकाणी असतो, बरोबर. अजून या ठिकाणी काय झाले तर महानदी खोरे, दंडकारण्य, गर्जत डोंगर हे काय केले जातात, हे याच्यामध्ये हे डोंगर रांगा त्याच्यामध्ये ठिकाणी येतात ते, बरोबर. नवीन भाग पडतात ते, तीन भागाचे काय करतात पडतात. डोंगर दख्खन पठाराचे काय पडतात, तीन भाग या ठिकाणी पडतात. म्हणजे कुठले कुठले आलं तुमचं बघा, महानदीचे खोरे आलं, महानदीचे खोरे, नंतर काय आलं तुमचं दंडकारण्य आणि काय गर्जत डोंगरात. म्हणजे याच प्रॉपर्टी काय गर्जत डोंगरात काय येतं तुमच्या ठिकाणी, म्हणजे राज्याचं काय आहे डोंगराने काय केलं वायव्य भाग आपल्याला कुठल्या तर ओडिसाचा भाग हे राज्याचा काय केलं वायव्य भाग गर्जत डोंगर आपल्याला आहे ठिकाणी. तर पुढं तर हरियाणा राज्यातील काय केलं अंबाला शहर. अंबाला शहर कुठलं असतं मित्रांनो? विज्ञान शहर म्हणून ओळखलं जातं, कारण तिथे वैज्ञानिक उपकरणे सुद्धा काय केले जातात, वैज्ञानिक उपकरणे सुद्धा काही वेगवेगळे बनवले जातात त्या ठिकाणी, बरोबर. कोणी बनवले जातात, बनवण्याची काही ठिकाणी आहे. तर काय करतात अजून विविध शास्त्रीय उपकरणे सुद्धा या ठिकाणी काय केले जातात, बनवले जातात. या ठिकाणी काय असतात, वेगवेगळे कारखाने सुद्धा हे वैज्ञानिक उपकरण बनवण्याचे वेगवेगळे कारखाने आहेत. ऐतिहासिक व्यापारी शहर नसून महत्वाचं आहे, कारण MPSC सुद्धा या ठिकाणी बरोबर जोड्या लावायला सुद्धा क्वेश्चन या विचारला होता. अंबालामध्ये विज्ञान शहर आहे. हरियाणा कुठल्या राज्यात आहे असं विचारलं होतं. कधी भविष्यात तुम्हाला राज्य सुद्धा विचारतं, अंबाला शहर कुठल्या राज्यात येते, विज्ञान शहर आहे कुठल्या राज्यात, हरियाणा याच्यात आहे, लक्षात घ्या. तर मोसमी वनातील वृक्षासाठी, मोसमी वन म्हणजे कुठला असतो मित्र, आर्थिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या मित्र म्हणजे ते काय तर पैशा संबंधित असतात, ते असं आर्थिक उलाढाल अशी असतात. म्हणजे काय केलं जातं त्याचं साग या ठिकाणी तुमचं येईल. साग काय करतो घरातील फर्निचरसाठी काय ठिकाणी आपण काय करतो त्याचा काय करतो वापर करत असतो या ठिकाणी, बरोबर. म्हणजे मोठ्या प्रमाणात त्याचा काय करतो वापर होत असतो फर्निचरसाठी, बरोबर. हे कसं असतं, खूप महाग असतात. काय असतात, खूप महागडे असे असतात, त्याची किंमत खूप महागडे असतात. मग ते असतं म्हणजे काय झालं, ते आर्थिकदृष्ट्या तुमचं झालं, बरोबर, लक्षात घ्या. बाकीचं मोसमी आता काय झाले, ही मोसमी वनातले एकमेव असं काय सागा आहे ठिकाणी. बाकी एबनी, एलम, ओक हे जे कसे आहेत ते तुमचे हिमालय प्रदेशामध्ये येतात, म्हणजे कसं थंड प्रदेशातील ठिकाणी आहेत, बरोबर. हे मोसमी वने नाहीत. मोसमी वनाचे कसं असतं म्हणजे काय, मोसमी वनाचे उन्हाळ्यात काय करतात, पाणी गळून पडतात मोसमी वनाचे. तर पुढे ॲटिलेसेस दुसमो, ॲटिलेस द्विसमूह त्या समुद्रात आढळतात. कुठं आढळतात मित्रांनो, कॅरेबियन समुद्रात त्या ठिकाणी काय झालं ते आढळतात, बरोबर. असले फॅक्टर जे तुम्हाला येतात ते द्या, असं डायरेक्ट उत्तर मारून पुढे चालेल चला जे माहिती आहे. ॲटिलेस द्विसमूह कुठे येतात मित्रांनो, तर कॅरेबियन ह्याच्यामध्ये येतात. हिमालयातील कैलास पर्वत रांगेत काय सांगितले, कैलास पर्वत रांगेत तिबेटमध्ये बोखर चू जवळ डॅडेश नदी उगम पावत असे या ठिकाणी सांगितले. प्रामुख्याने काय झाले, हे कुठे येते तुमचं बोखरचू जवळ हिमालय पर्वत रांगेत तिबेटमध्ये उगम पावणे कुठले तुमचं सिंधू नदी या ठिकाणी आहे. तर काय जे होते कुठे होते, मानसरोवराजवळ, मुख्यतः मानसरोवराजवळ काय होते उगम पावत असते ते, बरोबर. तिथे काय झालं, बोखर चोळ नावाची काय झालं हिमनदी आहे. काय झालं, बोखर चोळ नावाची काय ठिकाणी हिमनदी आहे. तिथूनच काय होते सिंधू नदीचा काय होतो प्रवाह होत असतो, बरोबर. या ठिकाणी अजून काय झालं, झेलम, झेलम जम्मू काश्मीर एरियामध्ये येते. शेखनाग सरोवर जे आहे तिथे काय तर झेलम तुमचे येते. चिनाब, चिनाब म्हणजे काय ते तुमचं दोन प्रवाह असतात, म्हणजे कुठलं असतात चंद्रा आणि भागा असे ठिकाणी संयुक्त प्रवाहाने काय झालं चिनाब नदी तुमच्या पुढे संयुक्त वाहत असते. चिनाब पुढे संयुक्त चिनाब असं आलेलं आहे. सतलज, सतलज नदी काय असते इथे मित्रांनो, सतलज नदी रॉक सरोवरामध्ये या ठिकाणी येते, बरोबर. तुमचं उत्तर काय येते का सिंधू या ठिकाणी असणार आहे, बाकीचे येणार नाही. इटलीतील व्हेसुवियस व अलास्कातील काटमाई ही प्रकारची ज्वालामुखीची उदाहरणे आहेत. म्हणून कुठल्याही ज्वालामुखीची मित्रांनो या ठिकाणी उदाहरणं तुमचे तर निद्रिस्त आणि सुप्त या ठिकाणी तुमचे असणार आहेत. कारण एक उद्रेक होत असून या ठिकाणी काय होते, वेळ घेत असतो. एकदा उद्रेक झाला तर ते काय होतं, उद्रेक नंतर काय होतं, वेळ घेत असतो. नंतर 100, 200, 300, 400 वर्षानंतर काय परत नंतर काय होतो, वेळ उद्रेक होत असतो. म्हणजे कंटिन्युअस आता होत नाहीत. बाकी जे काय जागृत दररोज काय होते ते उद्रेक चालू असतो. इटली म्हणजे एटाना, स्टोनोबिलिया या ठिकाणी काय होतो होतो. मृत्यू सुद्धा काय असतात, ज्वालामुखी असे वेगवेगळे आहेत. भस्मलोक ते आपण महाराष्ट्रात पाहिलेच असेल इतिहासामध्ये तुम्ही, बरोबर. त्या उत्तर काय असणार आहे तुमच्या ठिकाणी, निद्रिस्त सुप्त. म्हणजे इटलीतील व्हिसुव्हियस, अलास्कातील काटमाई ही डॅडॅश प्रकारची ज्वालामुखी. म्हणजे काय होते इथं एकदा झाला का तो 100-400 वर्षानंतरच पुन्हा होतो, असं कंटिन्युअस नाही. मग तो सगळ्यापेक्षा वेगळा आहे म्हणून तिथं उत्तर तुमचे येईल. चहा पिकातील क्षेत्र उत्पादनात चीनचा जगात कितवा क्रमांक आहे? हा तुमचा काय असतो मित्रांनो, करंट बेस रिलेटेड असतो. ज्यावेळेस त्या करंट बेस विचारलं होतं, आता कोण कुठं कसं आहे त्यानुसार ते क्वेश्चन तुम्हाला विचारले जातात, बरोबर. तर तुमच्या ठिकाणी उत्तर काय असणार आहे, जगात कसलं आहे, पहिल्या ठिकाणी आहे. बा तुम्ही ज्यावेळेस इंग्लंड जुन्या इतिहासामध्ये बघितलं असेल, इंग्रजांनी सुद्धा काय केलं, चहाची पेरणी बिरणी कुठं करत होतं, हिमालय तिबेटमध्ये तिकडे केली जाते, आसाम त्या भागात केली जाते, बरोबर. त्या भागात चीनमध्ये येते तो. सुरुवातीला सुद्धा चीनमध्ये भरपूर करत होते प्रमाण चहा उत्पादन. नेक्स्ट क्वेश्चन बघा, 133 क्वेश्चन बघायचं. पनामा या कालव्यास डॅडेचे प्रवेशद्वार असे म्हटले जाते. पनामा या कालव्याला काय म्हटलं जातं, कोणत्या सांगणं जोडतो या ठिकाणी सांगतात बघा. काय असतात मित्रांनो या ठिकाणी, हा काय तुमचा उत्तर अमेरिका, हा तुमचा काय असतो दक्षिण अमेरिका असतो, बरोबर. उत्तर अमेरिका आणि हा तुमचा काय झाला दक्षिण अमेरिका झाला. म्हणजे इकडे काय असतो तुमचा पॅसिफिक असतो, काय असतो पॅसिफिक महासागर असतो. आणि इकडे तुमचा कुठला असतो अटलांटिक, अटलांटिक असतो. इथं तुमचा आपण जसं मागे सांगितलं, आता तुमचं काय झालं कॅरेबियन समुद्र होता, आपण जसं वर बघितलं प्रश्नात बघा कॅरेबियन समुद्र असतो, बरोबर. अटलांटिक मध्ये काय असतं कॅरेबियन समुद्र या ठिकाणी असतो. म्हणजे काय झालं हे इथे तोडण्याचं काही त्या ठिकाणी हे काय म्हणतात त्याला तुमचं प्रवेशद्वार या ठिकाणी असे म्हणतात. म्हणजे पनामा कालव्यास इथे काय म्हणतात, पनामा कालव्यास काय म्हटलं तिथं कालव्यास पॅसिफिकचे काय प्रवेशद्वार या ठिकाणी असे म्हटलं जातं तुमचं. डॅड्याचा उपयोग मुख्यतः अणुक इंधन म्हणून अणुविद्युत निर्मिती म्हणून केंद्रामध्ये केला जातो. कुठला केला जातो मित्रांनो, अणुविद्युतमध्ये किती केला जातो तर थोरियमचा असतो, थोरियमचा वापर केला जातो अणुविद्युतमध्ये, मूलद्रव्य आहे ते. बघा जगात सर्वात जास्त काय केलं कुठं आढळतात थोरियम, कुठं भारतात आढळतात. भारतात कुठल्या राज्यात आढळतात तर केरळ राज्यात आढळतात, लक्षात घेणे गरजेचे आहे. 135 या ठिकाणी आकृतीमध्ये हिमवृष्टीचा योग्य पर्याय ओळखा म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. हिमवृष्टीचा योग्य पर्याय ओळखा म्हणून त्यांनी सांगितलेला आहे हिमवृष्टीचा.
या ठिकाणी काय तुमचं जे काय डॉट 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 आहेत, बरोबर, डॉट डॉट हिमवृष्टी झालेली आहे. त्या ठिकाणी काय तुमच्या ठिकाणी हे जे डॉट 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 झालेले आहे या ठिकाणी तुम्ही हिमवृष्टीचे येईल, म्हणजे काय 3 नंबर तुमच्या ठिकाणी उत्तर असणार आहे. बरं, हिमवृष्टीच होते ना, बरोबर, हिमवृष्टी डॉट डॉट वरून झालेली असते, अचानक मोठमोठे दिसते तुम्हाला ते, बरोबर, म्हणजे हिमवृष्टी झाली. पृथ्वीच्या सूर्याभोवती प्रदक्षिणा घालते, पृथ्वी सूर्याभोवती प्रदक्षिणा घालत असते म्हणजे काय असते तुमचं परिभ्रमण करत असते. परिवलन, परिवलन म्हणजे काय असते मित्रांनो, या ठिकाणी पृथ्वी स्वतःभोवती काय करत असते, प्रदक्षिणा करत असते. आणि परिभ्रमण म्हणजे पृथ्वी काय करते, सूर्याभोवती प्रदक्षिणा म्हणजे फिरत असते, बरोबर. अक्षगती, अक्षगती म्हणजे काय असते, पृथ्वी स्वतःच्या आसाभोवती असते, बरोबर. पृथ्वी काय करते, स्वतःच्या आसाभोवती फिरते. आणि कक्षगती, कक्षगती म्हणजे काय असते मित्रांनो, या ठिकाणी कक्षगती म्हणजे पृथ्वी काय करते, सूर्याभोवती फिरते. पृथ्वी काय करते, सूर्याभोवती या ठिकाणी फिरत असते, बरोबर. हे काय असतं, वन डे कालावधी असतो, किती एक दिवसाचा कालावधी असतो. आणि पृथ्वी अक्षगतीच किती असतो, एक वर्षाचा कालावधी असतो, एक वर्ष कालावधी असतो या ठिकाणी. पृथ्वीच्या पृष्ठभागातील काय म्हणले सर्वात मोठे अक्षवृत्त या ठिकाणी विचारले. अक्षवृत्त म्हणजे मित्रांनो लक्षात आलं पाहिजे तुमचं, अक्षवृत्त म्हटल्यावर काय असतात तुमच्या आडव्या रेषा या ठिकाणी असतात, बरोबर. रेखावृत्त म्हटल्यावर काय असतात तुमच्या उभ्या रेषा या ठिकाणी असतात, बरोबर. लक्षात घेतलं पाहिजे तुम्ही. विषुववृत्त म्हणजे काय असतो मित्रांनो, मधला जो असतो सर्वात लांब असतो तो विषुववृत्त या ठिकाणी असतो, यालाच विषुववृत्त म्हटलं जातं. जे वरचे असतात त्याला काय म्हटलं जातं, ध्रुव म्हटलं जातं. उत्तर ध्रुव आला आणि तुमचा दक्षिण ध्रुव असा असतो या ठिकाणी, लक्षात घेणे गरजेचे आहे तुम्ही, बरोबर. तुम्हाला सर्वात मोठे काय विचारलं इथं अक्षवृत्त या ठिकाणी तुमचा असं काय तुम्हाला प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे त्यांनी, बरोबर. तर बा तर या ठिकाणी काय होईल तुमचं उत्तर, तुमचं विषुववृत्त येईल. सर्वात मोठे कुठलं असतं जसं सांगितलं आपण, सर्वात मोठे कुठलं असतं मित्रांनो, विषुववृत्त या ठिकाणी तुमचं काय असते, तुमचं उत्तर या ठिकाणी असते. तर 138 प्रश्न बघा या ठिकाणी. तर माजुली, माजुली नदीच्या पात्रातील जगातील सर्वात मोठे बेट कोणते आहे असं ठिकाणी विचार, नदीच्या पात्रात कोणते बेट आहे मित्रांनो. तर पुढे बघा, माजुली हे नदी पात्रातील जगातील सर्वात मोठे बेट आहे. कुठे येते ते ठिकाणी मित्रांनो, तर ब्रह्मपुत्र या ठिकाणी काय येते, येते, बरोबर का. ब्रह्मपुत्र या ठिकाणी काय तुमचं ते येते. म्हणजे ब्रह्मपुत्र म्हणजे कुठल्या राज्यात येते ते मित्रांनो, ते इथे आसाम या ठिकाणी येईल तुमचं. माजुली बेट कुठे येते मित्रांनो, ते आसाम येते, बरोबर. कारण ब्रह्मपुत्र नदी तिकडे काय झाली, वरून वाहत काय आलेली इकडून अशी आसाममधून आलेली आहे. पुढे तर सूर्य लघुपट्ट्याच्या दरम्यान असलेल्या ग्रहांना काय म्हणतात, डॅश असे म्हणतात. काय म्हणतात, सूर्य लघुग्रहाच्या पट्ट्यात असलेल्या काय म्हटलं जातं मित्रांनो, अंतर्ग्रह असे म्हटले जाते. समजा हा सूर्य आहे, बरोबर, हा सूर्य आहे, बरोबर. तर इथे बघा, नंतर तुम्ही पहिला काय असतो, बुध असतो, बुध नंतर तुमचं काय असतो? शुक्र असतो, बरोबर. शुक्र नंतर तुमचं काय असते? पृथ्वी असते. पृथ्वीनंतर तुमचं काय असतो? मंगळ असतो. नंतर तुमचं काय होतं? हा लघु अंत काय होतो? लघुग्रहाचा पट्टा या ठिकाणी चालू होत असतो. हा कसला आहे? हा लघुग्रहाचा पट्टा आहे. हा जो पट्टा आहे हा कसला लघुग्रह पट्टा आहे. त्याच्यानंतर तुमचे पुन्हा अजून काय येतात? चार ग्रह येतात. चार ग्रह कोणते येतात तुमच्या मित्रांनो? गुरु येतो, बरोबर. नंतर काय येतो? शनी येतो, बरोबर. नंतर युरेनस येतो, नंतर कुठला तर नेपच्यून या ठिकाणी येतो, बरोबर. थोडं कलर चेंज करून सांगतो. तर लघुग्रह पट्टा आता कुठला आला या ठिकाणी काय? तर सूर्य लघुग्रहाचा पट्टा यांच्या दरम्यान असलेल्या ग्रहांना काय म्हणतात? बरं, सूर्य आणि लघुग्रह असं विचारलं. सूर्य आणि लघुग्रहाचा पट्टा म्हणजे सूर्य आणि लघुग्रह, हा लघुग्रह आहे तुमचा, बरोबर. याच्या दरम्यान कुठला असतात तुमचे येणारे म्हणजे काय असतात? आंतरग्रह. हे झाले तुमचे काय झाले? हे आंतरग्रह झाले. हे झाले तुमचे कुठले झाले? बहिर्ग्रह झाले, बरोबर. तुम्हाला भविष्यात विचारते लघुग्रहांना जोडणारे दोन कुठले ग्रह आहेत विचारते. कुठला आला तुमच्या ठिकाणी? मंगळ आणि तुमचं काय आलं? गुरु. या ठिकाणी तुमचं पुढचं भविष्य तुम्हाला याच्यावर सुद्धा क्वेश्चन फ्रेम करू शकता, ते लक्षात घेणे गरजेचे आहे तुम्ही. बरं, चला. तर ट्विन टावर हे जगप्रसिद्ध इमारत पाहण्यासाठी पर्यटक डॅश येथे येतात. म्हणजे त्याचं तुमचं उत्तर काय असणार आहे? कोल्हापूर असणार आहे या ठिकाणी, बरोबर. ट्विन टावर काय 20,000 एवढे काय झाले 2004 पर्यंत जगात सर्वात जास्त उंच होती. बुर्ज खलिफा, बुर्ज खलिफा नंतर सुद्धा अजून काय झालेले आता नवीन अजून एक बांधायला चालू आहेच, बरोबर. काय तुमचं उत्तर आहे? कोल्हापूर या ठिकाणी असं उत्तर आहे तुमचं, बरोबर. कोल्हापूरला काय म्हटलं जातं मित्रांनो? ते मलेशियाची आर्थिक राजधानी म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? मलेशियाची काय आर्थिक राजधानी या ठिकाणी असं म्हटलं जातं. मलेशिया आर्थिक राजधानी म्हटलं जातं. आणि पुत्रजया, पुत्रजया म्हणजे काय मित्रांनो या ठिकाणी कसली? प्रशासकीय राजधानी. कसली मित्रांनो? प्रशासकीय राजधानी आहे तुमची, बरोबर. हे कसं म्हटलं जातं याला अजून दुसरं काय म्हटलं? उद्यानाचं सुद्धा काय म्हटलं जातं या ठिकाणी? शहर असं म्हटलं जातं. काय म्हटलं? उद्यानाचं शहर सुद्धा असं म्हटलं जातं. जॉर्ज हाऊसला काय असतं मित्रांनो? जॉर्ज हाऊस म्हणजे <clears throat> George town जे तुमचं काय मित्रांनो या ठिकाणी कतील उद्योग या ठिकाणी केले जातात, बरोबर. काय केलं? कतील उद्योग या ठिकाणी केले जातात. पेराक, पेराक म्हणजे काय असतात? लोह खनिज उद्योग आहे ठिकाणी. काय? लोह खनिज उद्योग आहे या ठिकाणी, लक्षात घ्या. तर गॅलिल पर्वतरांगा, त्यामुळे एलिव्हेशन म्हणून तुम्हाला समजतात. गॅलिल एलिव्हेशन टेक्निक सुद्धा प्रत्येक एक्झाम सोडवताना काही वापरणे गरजेचे असते. गॅलिल पर्वतरांगा हा डॅडॅशमध्ये सर्वात उंच प्रदेश आहे. गॅलिल पर्वत रांगा, हे गॅलिल पर्वतरांगा कुठे येते मित्रांनो? ठिकाणी तुमचं इस्रायलमधील येते. इस्रायलमधील काय झालं? सर्वात मोठी पर्वतरांग पाहिजे तुम्हाला. काय काय कोणकोणत्या कोणत्या देशात आहे नेमकं काय एक्झॅक्ट तुम्हाला माहिती पाहिजे होती त्यावेळेस. जपानमध्ये काय येते मित्रांनो? फिजमिया येते, बरोबर. पर्वतरांग येते. मलेशियामध्ये कुठले येते मित्रांनो? बंजारा येते. नंतर सौदी अरेबियामध्ये असीर पर्वतरांग या ठिकाणी तुमची येते.
हा सायन्सचा बेसिक क्वेश्चन या ठिकाणी तुम्हाला विचारलं बुकमध्ये सुद्धा तुम्हाला बेसिकच्या स्टेट बोर्डमध्ये सापडून जाईल. समुद्रपट्टी वायुदाब किती असतो मित्रांनो? 1013.2 एवढा असतो. चला, काय मिलीबारमध्ये असतो, कशात असतो उद्या विचारतील. वायुदाब कशात असतो, किती कशात मोजतात? मिलीबारमध्ये मोजतात. 143, चंद्राच्या प्रकाशित भागाचा रोज बदलणारा भाग म्हणजे काय असतं मित्रांनो? चंद्राच्या वेगवेगळ्या कला दाखवतात, बरोबर. प्रकाशित भाग कमी जास्त होतात म्हणजे काय दाखवतात? कला असतात ते. चंद्राच्या कला चंद्र काय दाखवतात? आपल्या वेगवेगळ्या कला दाखवतो. म्हणजे काय असतं? प्रकाशित भाग रोज बदलत असतो. पूर्ण म्हणजे काय असतो मित्रांनो? ठिकाणी पूर्ण प्रकाशित असतो, बरोबर. पूर्ण प्रकाशित ही काय म्हणतात? बदलतात, बदलत जातात. म्हणजे काय म्हणतात? पूर्ण प्रकाशित म्हणजे पौर्णिमा या ठिकाणी तुमचा असतो. अपभू आणि उपभू, बरोबर. अपभू आणि उपभू मित्र काय चंद्र पृथ्वीमधील काय असतं? अंतराचं असतं, बरोबर. चंद्र आणि पृथ्वीच्या ठिकाणी असतात. चंद्र आणि पृथ्वी याच्यात अंतराच्या संदर्भात हे तुम्हाला अपभू उपभू असतात. अपभूमध्ये काय असतं मित्रांनो? जास्त अंतर असते. काय असते? जास्त अंतर असते. आणि उपभूमध्ये काय असते त्या ठिकाणी? कमी अंतर या ठिकाणी असते, लक्षात घ्या तुम्ही. सागरी जलात डॅडेचे प्रमाण कसं असतं? सर्वात जास्त असते. कशात असते मित्रांनो ते? तर NaCl चे असते. सोडियम क्लोराईडच्या ठिकाणी प्रमाण काय असते तुमचं सागरी प्रदेशामध्ये? काय ते सर्वात जास्त या ठिकाणी काय असतं तुमचं प्रमाण असते, बरोबर. तर याचे प्रमाण निश्चित करण्यासाठी काय केलं? सागरातलं समजा काय केलं जातं? 100% क्षारतेपैकी 70% तुमच्या या ठिकाणी काय असतं? NaCl चं प्रमाण असतं. 100% क्षारतेपैकी किती असतं? 70% प्रमाण तुमचं NaCl म्हणजे सोडियम क्लोराईडचं असतं. म्हणजे काय असतं तुमचं उत्तर 3 या ठिकाणी तुमचं या ठिकाणी असेल, बरोबर. डॅडॅशा शहराजवळ गिजा येथील पिरॅमिड काय पिरॅमिड प्रोजेक्ट प्रसिद्ध आहे. डॅडे शहराजवळ पिरॅमिड प्रसिद्ध आहे, बरोबर. तुम्हाला डायरेक्ट काय क्वेश्चन माहिती पाहिजे, बरोबर. कुठं आलं ते? कैरो या ठिकाणी येते तुमचं. खाली कोणता व्यवसाय शेतीला पूरक व्यवसाय म्हणून केला जातो? कोणता शेतीला? पशुपालन केलं जातं, शेळीपालन, मेंढीपालन केलं जातं. चुनखडी प्रदेशात डॅड्याची भुरप होते. चुनखडीच्या प्रदेशात कशाची भुरप असते? तर चुनखडी प्रदेशामध्ये विलय छिद्र या ठिकाणी असतात, बरोबर. आता इथं अवहन दिले, अवहन खळगे दिले, पण कसं अपवहन खळगे या ठिकाणी असतात. म्हणजे वाऱ्याचं काय असतं मित्रांनो? वाऱ्याचे शरण कार्यामुळे तयार होतात. बारखान, बारखान म्हणजे कसं? वाऱ्याच्या शरण कार्यामुळे येथे काय तयार झाले आहेत. खजन, खजन म्हणजे काय असतं मित्रांनो? सरोवरात जे काही सागरी लाटा जे असतात त्यामुळे काय तयार झालेले असतात त्या ठिकाणी. तर अंटार्क्टिका खंडातील सर्वोच्च शिखर म्हणजे कुठलं असतं मित्रांनो? अंटार्क्टिका खंडातील सर्वोच्च शिखर म्हणजे कुठलं असतं तुमचा? तर 2 नंबर येईल तुमचं काय फिसन मॅसिफ या ठिकाणी तुमचं काही उत्तर असणार आहे. एल्सवर्थ पर्वतात आहे ती कसलं आहे? एल्सवर्थ पर्वतात आहे. एल्सवर्थ पर्वतात या ठिकाणी तुम्हाला आहे तुमचं. तर सार्क संघटना कधी स्थापन केलेली मित्रांनो? स्थापनेत कोणत्या देशात पुढाकार होता? कुठला होता? भारत होता. सगळ्यांना माहिती पाहिजे या ठिकाणी सर्वात महत्वाचं. कधी स्थापन केली? 1900 <coughs> सॉरी, तर सार्क या ठिकाणी बघा, 149 क्वेश्चन बघा, सार्क संघटनेच्या स्थापनेपासून कोणत्या देशाला काय होता, स्थापनेसाठी कोणत्या देशात पुढाकार होता, कोण भारत या ठिकाणी तुम्हाला माहिती पाहिजे या ठिकाणी. तर सार्क कधी स्थापन झाली? तर 1945ला काय केली ही जी ते काय स्थापना आहे सार्कची, बरोबर. म्हणजे काय झालं, दक्षिण आशियाची जी काय दक्षिण आशियाई देशाने काय केली ते सहकारी संघटना म्हणून त्या ठिकाणी स्थापन केली होती. दक्षिण आशियाई लोकांनी काय केली, सहकारी संघटना अशा स्थापन केली होती. हे यांना एकत्र आणण्यासाठी भारताने काय केलं, पुढाकार घेतलेला होता या ठिकाणी, बरोबर. तर या ठिकाणी बघा पुढचा, तर वाहतूक दळणवळण ह्या अर्थव्यवस्थेच्या रक्तवाहिन्या मानल्या जातात. वाहतूक दळणवळण अर्थव्यवस्था मानल्या जातात. त्यावेळेस काय दिलेत, वाहतुकी देशांतर्गत आंतरराष्ट्रीय व्यापाराला चालना मिळणे, वैयक्तिक उत्पन्न वाढणे, शेतीपूरक उद्योगाचा विकास करणे, अशा गोष्टी काय दिलेत. पुन्हा ग्रामीण विकासासाठी सर्वच महत्त्वाचे काय वाटतात तुम्हाला या ठिकाणी, महत्त्वाचे वाटतात, बरोबर. प्रश्न एकसारखेच काय काय गोष्टी काय या ठिकाणी वाटतात, पण सर्वात महत्त्वाचे काय तुम्हाला मी नेहमी सांगतो, जर तुम्हाला एका गोष्टी जवळ वाटतात तर त्याचे सर्वात जास्त एक्सप्लेनेशन केलेलं असतं ऑप्शन, तो नेहमी काय ठिकाणी मारायचा. MPSC मध्ये तर असेच क्वेश्चन बऱ्यापैकी सॉल्व्ह होऊन जातात, अननोन क्वेश्चन. मी नेहमी मागच्या लेक्चरमध्ये असे बऱ्याच गोष्टी सांगितल्या, बरोबर मारायचं, कसं ऑप्शन मारायचं, काय करायचं काय नाही, हे सुद्धा डिटेल आपण इतर लेक्चरमध्ये सुद्धा काही व्यवस्थित सांगितलेलं आहे, कसे क्वेश्चन कसं सॉल्व्ह करायचं काय नाही ते, बरोबर. कारण एक्सप्लेनेशन सहित एक क्वेश्चन कसे सॉल्व्ह करणे, कसे उत्तरापर्यंत पोहोचणे आपण डिटेल ऑनली या ठिकाणी तुम्हाला सांगत असतो. तर या ठिकाणी पहिला सर्वात जास्त ऑप्शन असलेला कुठला आहे तुमचा या ठिकाणी आहे, देश वाहतुकीमुळे देशांतर्गत आंतरराष्ट्रीय व्यापाराला चालना मिळते. जास्त काय दिलेलं आहे, माहिती दिलेली आहे याच्यामध्ये, बरोबर. लांबता ऑप्शन आहे, मोठा ऑप्शन आहे, त्यामुळे तुमचा पहिलं उत्तर या ठिकाणी मारा, हा 100% तुमचं उत्तर बरोबर आहे या ठिकाणी. चला मित्रांनो, आपण काय केलं इथे जे काही समाजशास्त्र विषय जो होता आपला ते ठिकाणी आपण पूर्णतः काय केलं, पार्ट 2 घेण्याचा प्रयत्न केलेला आहे या ठिकाणी, बरोबर. तर भाग 2 लवकरच आपण काय घेऊन येत आहोत, त्यामुळं भाग 2 आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आपण काय करू, लवकरात लवकर तुमच्यासाठी बनवू. आणि व्हिडिओ आवडला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा आणि जे काही गरजवंत विद्यार्थी आहेत त्यांच्यापर्यंत तुम्ही व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा. Thank you.